नमस्कार, आपण बघत आहात Maha News 7. मी अनुराग नंदकिशोर शिंदे. वळूया आजच्या काही ठळक बातम्यांकडे. वर्धा जिल्ह्यातील सेंट जॉन स्कूलमध्ये स्नेहमिलन सोहळा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले होते. या स्नेहमिलन सोहळा कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती मुख्याध्यापिका सिस्टर अतुल्या, तर प्रमुख अतिथी म्हणून शाळेच्या प्रथम मुख्याध्यापिका सिस्टर वंदना व सिस्टर अनिता उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे प्रास्ताविक शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर डॅनी यांनी केले व सर्व उपस्थित माजी विद्यार्थी यांचे स्वागत गुलाबाचे फूल देऊन करण्यात आले. प्रमुख अतिथी यांनी आपले मनोगत व्यक्त करत सर्वांना उज्ज्वल भविष्याकरिता शुभेच्छा दिल्या. स्नेहमिलन सोहळा कार्यक्रमाचे आयोजन शाळेच्या प्राचार्या अतुल्या सिस्टर यांनी केलेले होते. उपस्थित विद्यार्थ्यांनी एवढा सुंदर कार्यक्रम आयोजित केल्याबद्दल प्रथम शाळेच्या मुख्याध्यापिका सिस्टर अतुल्या यांचे आभार मानून जुन्या आठवणींना उजाळा देत आपले अनुभव व्यक्त केले. आपल्या शाळेतील जुन्या मित्रमैत्रिणींना भेटून विद्यार्थ्यांचा आनंद गगनात मावेनासा झाला. यावेळेस शाळेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. माजी विद्यार्थ्यांनी सुद्धा स्नेहमिलन कार्यक्रमांमध्ये आपले मनोगत व्यक्त केले व शाळेतील जुन्या आठवणींना प्रकाश टाकला. वर्धावरून सतीश काळे यांची रिपोर्ट, Maha News 7, Nagpur.